नाते मैत्रीचे. मैत्री इतकी निर्मळ असावी की हक्काने म्हणावे, मला घ्यायला ये एअरपोर्टवर, आणि तितकीच मोकळी असावी की जमत नाही, तू येऊन जा दुसऱ्याबरोबर. मैत्री अशी असावी की तुला यायचंच आहे, अशी नसावी की तुला जमेल का? आणि नेहमी अशीही असावी की मी येतोय, तू आहेस ना? मैत्री अशी असावी की आपले दुःख सांगताना संकोच नसावा, तसेच जेथे आनंद सांगताना खूप खूप आनंद व्हावा. मैत्री अशी असावी, हे तुझं चुकतंय असं सांगता यावं, तसेच ग्रेट यार, काय मस्त काम केलेस असे मनापासून म्हणावं. मैत्री अशी असावी, कितीही बोललो तरी कमीच पडावं आणि तसेच कितीही भेटलो तरी ते कधीच न सलावं. मैत्री अशी असावी, माझा आवडीचा अमुक पदार्थ करून ठेव, तसेच अशी असावी, आणलंय तुझ्यासाठी काही ते गुमान ठेव. मनातला ताण सांगून ज्या मैत्रीत हलके वाटावे. मैत्री जेथे नेहमी फक्त कमाल व धमाल वाटावे. मैत्री कित्येक वर्षातही कधी कधी पक्की होत नाही, तर कधी कधी पक्की होण्यास मुळीच वेळ लागत नाही. पण ती का पक्की होते हेही जरी कधी कळत नाही. कुठेतरी सूर जुळतात जरी बाकी काही जुळत नाही. कितीही वाद झाले तरी तुटणार नाही अशी खात्री असावी. मस्करी करण्याचे स्वातंत्र्य आहे अशीच मैत्री असावी.